जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नंबर सिरीजवरचे महत्त्वाचे प्रश्न बघत आहोत. कालच्या व्हिडिओमध्ये आपण अल्फाबेट ना सिरीजवरचे महत्त्वाचे प्रश्न कव्हर केले होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नंबर सिरीजवरचे महत्त्वाचे प्रश्न कव्हर करूया. बघा, I B P एसचा I B P एसचा महत्त्वाचा हा पार्ट आहे, आवडता पार्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. I B P S number सिरीजवर खूप प्रश्न विचारतात, त्यामुळे जी एम सी भरतीसाठी हा पोर्शन अतिशय महत्त्वाचा असणार आहे. जी एम सी भरती असो किंवा कोणतीही एक्झाम असो, नंबर सिरीजवर प्रश्न विचारले जातात. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर चला सुरुवात करूया नंबर सिरीज. पहिला प्रश्न बघा, ठीक आहे. पहिला प्रश्न, खालील संख्या मालिकेमधून गलत सं संख्या शोधा. ठीक आहे, आपल्याला गलत संख्या शोधायची आहे. बघा, नंबर सिरीज दिलेली आहे दोनशे सोळा, एकशे त्रेसष्ट, एकशे एकवीस, बहात्तर आणि चोवीस. यामधून आपल्याला ऑड वन आउट फाइंड करायचा आहे. ठीक आहे, आता बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण जर याचा फरक काढला, बघा दोनशे सोळामधून जर आपण एकशे त्रेसष्ट जर वजा केले तर आपल्याला किती मिळतात, त्रेपन्न. ठीक आहे, नंतर एकशे त्रेसष्टमधून जर एकशे एकवीस जर आपण वजा केले विद्यार्थी मित्रांनो तर बघा त्रेचाळीस मिळतात. त्यानंतर एकशे वीसमधून जर बहात्तर वजा केले तर अठ्ठेचाळीस आणि चोवीसमधून बहात्तरमधून जर चोवीस वजा केले तर पुन्हा अठ्ठेचाळीस मिळते. याचाच अर्थ या प्रश्नामध्ये काय गलत आहे तर दु एका बघा इथे दहाचा डिफरंट येत आहे. ठीक आहे, त्रेपन्न आणि त्रेचाळीसमध्ये दहाचा फरक येतो. नंतर इथे कितीचा फरक येता येत येत आहे बघा, अठ्ठेचाळीस आणि त्रेचाळीस, इथे पाचचा फरक येतो, तर इथे एकचा फरक येत आहे. ठीक आहे, म्हणून हे आपलं गलत अठ्ठेचाळीस इथे गलत आहे. तर काय गलत आहे, सेवन्टी टू, बहात्तरमुळे सगळी हे जे नंबर सिरीज आहे ते आपली बिघडलेली आहे, म्हणून आपलं उत्तर काय येईल बहात्तर. ठीक आहे, ऑप्शन नंबर क. नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न बघा, बेचाळीस, छप्पन, बहात्तर क्वेश्चन मार्क. या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, जसा बेचाळीसचा छप्पन सोबत संबंध आहे तसाच बहात्तरचा संबंध कशासोबत येईल ते आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. तर बघा या ठिकाणी आपण सॉल्व करूया. बेचाळीस बघा, सहा गुणिला जर सात केली ठीक आहे, तर बघा सहा गुणिला जर सात केले तर काय होणार, सात सकम बेचाळीस, बेचाळीस निघले. मग सात गुणिला जर आठ केले तर आठी साती छप्पन होणार. ठीक आहे, मग आठ गुणिला जर नऊ केले आठ नऊ बहात्तर आणि नऊ गुणिला जर दहा केले तर नऊ दहावे नव्वद. ठीक आहे, म्हणजेच आपलं उत्तर काय येणार, नव्वद येणार. काय येणार विद्यार्थी मित्रांनो, नव्वद. ओके, या ठिकाणी आपल्याला नव्वद दिसत आहे का, नाही, परंतु उत्तर येते नव्वद. तर बघा ऑप्शन नंबर क या ठिकाणी ऑप्शन चुकलेले आहे, नव्वद आपलं बरोबर उत्तर येणार. कारण बघा सहा गुणिला सात, सात सकम बेचाळीस, साती आठी छप्पन, सात आठ नऊ बहात्तर आणि नऊ दहावे नव्वद, म्हणजे एक प्लस एक होता इथे, प्लस एक प्लस एक प्लस एक आणि प्लस एक. ठीक आहे, अशा पद्धतीने हे सिरीज चालली आणि आपलं उत्तर येणार आहे नाईंटी. ठीक आहे, नेक्स्ट बघा त्यानंतरचा प्रश्न, खालील संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी योग्य संख्या शोधा. ठीक आहे, बघा एक नऊ पंचवीस एकोणपन्नास क्वेश्चन मार्क आणि एकशे एकवीस. तर प्रश्न प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी काय येणार ते आपल्याला सांगायचं आहे. ओके, तर बघा आता यामधला जर आपण फरक काढला तर विद्यार्थी मित्रांनो नंबर सिरीज सॉल्व करताना काय करायचं, तर सगळ्यात आधी फरक काढायचा, सगळ्यात आधी काय करायचा, डिफरन्स काढायचा, फरक काढायचा. तर बघा जर एकमधून जर ठीक आहे नऊमधून जर एक वजा केले तर किती उरणार, आठ. नंतर पंचवीसमधून जर नऊ वजा केले तर सोळा. ठीक आहे, एकोणपन्नासमधून जर पंचवीस वजा केले तर चोवीस. आणि मग बघा आता ही सिरीज कशी चाललेली आहे, आठ दुने सोळा, आठ तिरी चोवीस, म्हणजेच आठ गुणिला दोन, आठ गुणिला तीन, आठ गुणिला चार, आठ गुणिला पाच, आठ गुणिला सहा, डॅश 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 अशा पद्धतीने ही सिरीज चाललेली आहे. ठीक आहे, आठ गुणिला दोन, आठ दुने सोळा, आठ गुणिला तीन, आठ तिरी चोवीस, नंतर आठ, ठीक आहे आठ गुणिला तीन, आठ तिरी चोवीस, नंतर काय ना आठ गुणिला चार, आठ चौ बत्तीस. ठीक आहे, नंतर काय होणार, आठ गुणिले चार, आठ चौ बत्तीस इथे यायला पाहिजे, म्हणजेच एकोणपन्नासमध्ये आपल्याला बत्तीस प्लस करावं लागेल, म्हणजे आपलं उत्तर आपल्याला भेटून जाईल. ठीक आहे, नऊ आणि दोन काय होणार अकरा, आणि हातचा एक, चार तीन सात आणि एक आठ, एक्क्याऐंशी, एटी वन आपलं उत्तर येईल विद्यार्थी मित्रांनो, एटी वन. बघा तर आपल्याला उत्तर बरोबर आहे का चेक करायचं, तर इथे एटी वन. ठीक आहे, नंतर बघा आठशे बत्तीस, आठा पंचे चाळीस, तर मग बघा ठीक आहे एटी वनमध्ये जर आपण चाळीस प्लस केले तर किती होणार, एक आठ आणि चार बारा, एकशे एकवीस. ठीक आहे, म्हणजे बरोबर आहे, याचाच अर्थ आपलं उत्तर बरोबर आहे. तर काय येणार, एटी वन आपलं उत्तर येणार. ठीक आहे, समजलं तुम्हाला. बघा या संख्यामधला आपण फरक काढला, एक मायनस नऊ आठ, पंचवीस मायनस नऊ जर आपण केले सोळा, नंतर एकोणपन्नास मायनस जर पंचवीस केले तर चोवीस. तर या ठिकाणी सिरीज कशी चालली आहे, आठ गुणिला दोन आठ दुने सोळा गुणिला तीन आठ तिरी बघा आठ दुने सोळा आठ तिरी चोवीस गुणिला चार आठ चौक बत्तीस आणि गुणिला पाच आठा पंचेचाळीस. ठीक आहे, तर एकोणपन्नास प्लस बत्तीस जर केलं तर आपलं उत्तर येत आहे एटी वन. ठीक आहे, समजलं आहे तुम्हाला? ऑप्शन नंबर क एटी वन. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालील संख्या मालिकेमध्ये प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी योग्य संख्या शोधा. ठीक आहे, अगेन बघा नंबर सिरीज दिलेली आहे आठशे चाळीस, एकशे अडुसष्ट, बेचाळीस, चौदा, सात आणि क्वेश्चन मार्क. ठीक आहे, क्वेश्चन मार्क या ठिकाणी दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. आता बघा आपण जर याच्यामधला फरक काढला, अगेन जर बघा नंबर सिरीज दिसली तर आधी फरक काढायचा, सर्वात आधी काय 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 काढायचा, फरकनी सॉल्व करून पाहायचं, जर सॉल्व झाली तर ओके. तर बघा आठशे चाळीसमधून जर आपण एकशे अडुसष्ट वजा केले विद्यार्थी मित्रांनो तर किती होणार, सहाशे बहात्तर. नंतर एकशे अडुसष्टमधून जर बेचाळीस वजा केले तर किती येणार, एकशे सव्वीस. ठीक आहे, हे दिसत आहे का बघा, मी इथे करतो बघा, फरक काढत आहोत आपण. आठशे चाळीसमधून जर एकशे अडुसष्ट आपण वजा केले तर सहाशे बहात्तर. ठीक आहे, एकशे अडुसष्टमधून जर बेचाळीस वजा केले विद्यार्थी मित्रांनो तर किती उरतात, एकशे सव्वीस. नंतर बेचाळीसमधून जर चौदा वजा केले तर अठ्ठावीस आणि चौदामधून सात वजा केले सात. तर बघा आता हे सिरीज बघत आहात तुम्ही कशी चालली आहे, तर गुणिला बघा सात दुने चौदा गुणिला दोन, चौदा दुने अठ्ठावीस. ठीक आहे, या पद्धतीने हे चालले आहे. सात गुणिला एक सात, सात दुने चौदा, मग चौदा दुने अठ्ठावीस, मग बेचाळीस गुणिला तीन एकशे सव्वीस आणि एकशे सव्वीस गुणिला चार सहाशे बहात्तर. म्हणजेच गुणिला एक गुणिला दोन गुणिला तीन गुणिला चार या पद्धतीने हे सिरीज चालली आहे. तर आपलं उत्तर काय येणार, सात. ठीक आहे, सात गुणिला एक सात. आपल्याला काय करायला लागेल, सात गुणिला एक करायला लागेल. सात गुणिला एक काय येणार, सात येणार. म्हणजे गुणिला एक गुणिला दोन गुणिला तीन गुणिला चार या पद्धतीने सिरीज चाललेली आहे. ओके, तर आपलं उत्तर होणार, आपलं उत्तर होणार ऑप्शन नंबर अ सात. ठीक आहे, नेक्स्ट बघा त्यानंतरचा प्रश्न, खालील संख्या मालिकेमध्ये प्रश्न ठिका प्रश्नचिन्हाच्या जागी काय येणार बघा, चोवीस, चाळीस, चौसष्ट, एकशे चार क्वेश्चन मार्क आणि तीनशे बारा. ठीक आहे, तीनशे बारा. आता बघा काय येणार, चोवीस. ठीक आहे, चोवीस गुणीला जर आपण दोन केले विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी नंबर आपल्याला फरक काढल्याने हे हा प्रॉब्लेम ह्या हा प्रश्न सॉल्व्ह होणार नाही. ठीक आहे, तर आपल्याला काय करावं लागेल, चोवीस गुणीला दोन करावं लागेल. चोवीस गुणीला दोन काय होणार, चोवीस दुनी अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस मायनस जर आपण चार केले तर काय येणार, चाळीस येणार आपल्याकडे. ठीक आहे, नंतर चाळीस गुणीला जर दोन केले आपण, चाळीस दुने ऐंशी. ठीक आहे, चाळीस दुने काय होणार, ऐंशी, ऐंशी मायनस काय करायला लागेल मग आपल्याला, ऐंशी मायनस सोळा. ठीक आहे, ऐंशी मायनस सोळा. बघा बघा कशा पद्धतीने या ठिकाणी चाळीस, चोवीस, चाळीस, चौसष्ट, एकशे चार क्वेश्चन मार्क आणि तीनशे बारा. तर बघा चोवीस गुणिला दोन काय होणार, चार दोन्ही आठ आणि बे एक बे दोन्ही चार अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस मायनस जर आठ केले, सॉरी चार नाही आठ, बरोबर चाळीस येतात. ठीक आहे, नंतर चाळीस गुणिला दोन, चाळीस दोन्ही ऐंशी वजा सोळा करावं लागेल, कारण आपल्याला आठ आठच्या पद्धतीने चालावं लागेल. आठ दोन्ही सोळा, आठ तिरी चोवीस, आठ चौक बत्तीस अशा पद्धतीने इथे मायनस होणार विद्यार्थी मित्रांनो. ऐंशी मायनस जर सोळा केले तर चौसष्ट होतात. ठीक आहे, चौसष्ट. नंतर चौसष्ट सिक्स्टी फोर गुणिला जर दोन केले तर बघा चार दोन्ही आठ आणि साइन दोन्ही बारा, एकशे अठ्ठावीस होतात. ठीक आहे, एकशे अठ्ठावीस मग मायनस काय करायला लागेल, चोवीस करायला लागेल, कारण आठ एका आठ, आठ दोन्ही सोळा, नंतर काय येणार काय येणार आठ तिरी चोवीस, त्यानंतर आठशे बत्तीस वजा करावा लागेल. ठीक आहे, तर बघा एकशे अठ्ठावीसमधून जर चोवीस वजा केले तर एकशे चार, एकशे चार. ठीक आहे, नंतर एकशे चार गुणिला दोन, बघा चार दोन्ही आठ, दोन शून्य शून्य आणि बे एक बे दोनशे आठ. आता चोवीस दोनशे सॉरी दोनशे आठमधून काय वजा करायला लागेल तर आठशे बत्तीस, बत्तीस वजा करावं लागेल. तर दोनशे आठमधून जर आपण बत्तीस वजा केले विद्यार्थी मित्रांनो तर एकशे शहात्तर येतात, वन सेवन्टी सिक्स. ठीक आहे, बघा काय येतात वन सेवन्टी सिक्स, एकशे शहात्तर. तर आपलं एकशे शहात्तर उत्तर झाले, ऑप्शन नंबर अ. नंतर बघा जर आपलं उत्तर बरोबर आहे का आपल्याला चेक करायचं आहे, क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी काय आलं एकशे शहात्तर, मग एकशे शहात्तर गुणीला जर आपण दोन केले तर बघा तीनशे बारा आपल्याकडे आलं पाहिजे. साईन दोन्ही बाराचे दोन हातचा एक, सात दोन्ही चौदा, पंधराचे पाच हातचा एक, बे एक बे आणि तीन, तीनशे बावन्न. ठीक आहे, तीनशे बावन्न. मग आठा पंचे आठशे बत्तीस झाला, आठा पंचे काय होणार चाळीस, आठा पंचे चाळीस, मग चाळीस वजा करावं लागेल. तर तीनशे बावन्नमधून जर आपण चाळीस वजा केले तर तीनशे बारा येतात. याचाच याचाच अर्थ आपलं उत्तर बरोबर आहे. तर काय होणार ऑप्शन नंबर अ एकशे शहात्तर. ठीक आहे, समजलं. नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न, खालील संख्या मालिकेमध्ये प्रश्न चिन्हाच्या ठिकाणी काय येणार. ठीक आहे, बघा दोन, पाच, नऊ, एकोणीस, सदतीस आणि क्वेश्चन मार्क दिलेला आहे. ठीक आहे, आत्यांचा टाईपच आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा दोन गुणीला जर दोन केले या ठिकाणी, दोन गुणीला दोन काय होणार चार प्लस एक बरोबर पाच. ठीक आहे, दोन गुणीला दोन बरोबर चार प्लस एक पाच, नंतर पाच गुणीला दोन बरोबर दहा मायनस एक बरोबर नऊ, नऊ आलं. नंतर बघा नऊ गुणीला दोन, नऊ दोन्ही अठरा प्लस एक बरोबर एकोणीस. म्हणजेच याचाच अर्थ विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी सिरीज कशी चालली आहे, प्लस एक मायनस एक प्लस एक मायनस एक या पद्धतीने हे सिरीज जात आहे. प्लस एक मायनस एक प्लस एक मायनस एक. तर आता आपल्याला मायनस करावं लागेल. मग बघा एकोणीस गुणीला दोन, एकोणीस दोन्ही काय होणार अडतीस मायनस एक सदतीस. ठीक आहे, आलं. नंतर सदतीस गुणीला दोन काय होणार सात दुने चौदाचे चार हातचा एक. ठीक आहे, तीन दुने सहा आणि एक सात, चौऱ्याहत्तर. आता बघा प्लस एक मायनस एक प्लस एक मायनस एक, तर आता आपल्याला प्लस करावं लागेल एक बरोबर पंच्याहत्तर, सेवन्टी फाईव्ह. म्हणजे आपलं उत्तर काय आला सेवन्टी फाईव्ह उत्तर आलं. ठीक आहे, ऑप्शन नंबर ब. ठीक आहे, हा सुद्धा प्रश्न एकदम सोपा आहे, समजला का तुम्हाला. नेक्स्ट बघा, त्यानंतर बघा खालील संख्या मालिकेमध्ये प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी काय येणार, सेम आहे, बारा, एकवीस, तेवीस, बत्तीस आणि चौतीस अशी आपल्याला नंबर सिरीज दिलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर बघा काय येणार प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी ते आपल्याला सांगायचं आहे. ओके, जर आपण याच्यामधला फरक काढला, बघा डिफरंट काढला, सर्वात आधी फरक काढून पाहायचा, फरकनी जर सॉल्व नाही झालं तर आपण दुसरी ट्रिक यूज करायची. तर बघा एकवीसमधून जर आपण बारा मायनस केले, वजा केले तर मायनस नऊ येतात. नंतर तेवीसमधून एकवीस मायनस दोन, ठीक आहे, त्यानंतर बत्तीस मायनस ब तेवीस मायनस नऊ, नंतर चौतीस मायनस बत्तीस जर केले मायनस दोन, म्हणजेच याचा अर्थ मायनस नऊ मायनस दोन मायनस नऊ मायनस दोन या पद्धतीने ही सिरीज चाललेली आहे. नंतर काय होणार, मायनस नऊ आपल्याला करावं लागेल. ठीक आहे, मायनस मायनस नऊ मायनस दोन मायनस नऊ मायनस दोन मायनस नऊ, आता काय येणार मायनस नऊ, म्हणजेच चौतीस प्लस नऊ करावं लागेल आपल्याला विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, चौतीस प्लस नऊ काय होणार, नऊ आणि चार तेराचे तीन हातचा एक त्रेचाळीस, म्हणजेच फोर्टी थ्री आपलं उत्तर होणार ऑप्शन नंबर ब. ठीक आहे, नेक्स्ट बघा. नंतर बघा खालील संख्या मालिकेमध्ये प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी काय येणार, तर चार नंबर सिरीज दिलेली आहे, चार आठ बारा चोवीस छत्तीस आणि क्वेश्चन मार्क. ठीक आहे, आता बघा चार गुणीला जर दोन केलं काय होणार, चार दोन्ही आठ, राईट, चार दोन्ही आठ, मग आठ प्लस चार बघा बारा, हे जे आलेले आठ आहे त्याच्यात हे चार प्लस केले म्हणजेच काय आलं बारा आलं. नंतर बारा गुणीला दोन काय होणार चोवीस, चोवीस आलं. नंतर चोवीस प्लस बारा करावं लागेल, चोवीस प्लस हे बारा केले छत्तीस, या पद्धतीने हे सिरीज चालली आहे. नंतर काय होणार छत्तीस गुणीला दोन, साईन दोन्ही बाराचे दोन हातचा एक, तीन दोन्ही सहा आणि एक सात, सेवन्टी टू बहात्तर, म्हणजेच आपलं उत्तर आलं बहात्तर, सेवन्टी टू. ऑप्शन नंबर कुठे आहे, ड मध्ये आहे बघा. ठीक आहे, ओके, कसं चाललं ही सिरीज कशी चालली आहे बघा. चार गुणीला दोन, चार दोन्ही आठ, मग चार दोन्ही आठ आलं, मग हे आठ प्लस हे चार केले बारा. ठीक आहे, मग बारा म्हणजे गुणीला दोन प्ल गुणीला प्लस गुणीला प्लस या पद्धतीने चालला आहे. गुणीला दोन, बारा दोन्ही चोवीस, मग चोवीस हे चोवीस इकडे घेतले, चोवीस प्लस हे बारा प्लस केले छत्तीस आले, आणि नंतर मग छत्तीस गुणीला दोन तर बहात्तर, छत्तीस दोन्ही काय होणार बहात्तर, तर आपलं उत्तर उत्तर आलं सेवन्टी टू. ठीक आहे, नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न बघा, दोन सहा बारा वीस आणि क्वेश्चन मार्क. तर क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी काय येणार विद्यार्थी मित्रांनो, तर बघा, तर याच्यामधला जर आपण फरक काढला बघा, दोनमधून सहामधून जर आपण दोन वजा केले तर काय आलं मायनस चार, नंतर बारामधून सहा मायनस सहा, नंतर वीसमधून जर बारा मायनस केले तर मायनस आठ, म्हणजेच चार सहा आठ नंतर काय येणार दहा, मायनस दहा, म्हणजेच काय करावं लागेल वीस प्लस दहा बरोबर तीस येणार, तर आपलं उत्तर काय होणार तीस, ऑप्शन नंबर अ. ठीक आहे, एकदम सोपं आहे. नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे खालील संख्या मालिकेमध्ये, ठीक आहे, प्रश्न चिन्हाच्या ठिकाणी काय येणार? तर बघा तीन, नऊ, सत्तावीस, एक्क्याऐंशी आणि क्वेश्चन मार्क. ठीक आहे, तर बघा तीन गुणीला तीन जर आपण केले तर नऊ येतात, तीन तिरी नऊ, राईट. मग नऊ गुणीला जर आपण तीन केले तर नऊ तिरी सत्तावीस, मग सत्तावीस गुणीला जर आपण तीन केले तर एक्क्याऐंशी, म्हणजेच गुणीला तीन गुणीला तीन करायचं आहे. मग एक्क्याऐंशी गुणीला जर तीन केलं तर आपलं उत्तर मिळून जाईल. काय येणार बघा, तीन एक तीन, आठ तिरी चोवीस, दोनशे त्रेचाळीस. ऑप्शन नंबर ब is right answer. Okay, next बघा त्यानंतरचा प्रश्न. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, खालील संख्या मालिकेमध्ये गलत म्हणजेच ऑड वन आउट आपल्याला फाईंड करायचा आहे. गलत नंबर या ठिकाणी आपल्याला शोधायचा आहे. एक गलत नंबर दिलेला असेल या नंबर सिरीजमध्ये, तो आपल्याला फाईंड करायचा आहे. तर बघा तीन, पाच, अकरा, चौदा, सतरा आणि एकवीस. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला विचार करावा लागेल, कारण नंबर सिरीज अस असे प्रश्न आहेत की त्याला आपल्याला खूप विचार करावा लागते आणि I B P एसचा हा खूप आवडता पॅटर्न आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि I B P S याच्यावर प्रश्न विचारतातच. तर बघा तीन, पाच, अकरा, चौदा, सतरा आणि एकवीस. आता या ठिकाणी तीन हे काय विषम संख्या मला दिसत आहे, तीन हे विषम संख्या, पाचसुद्धा आपल्याला विषम संख्या दिसत आहे, अकरासुद्धा विषम संख्या, परंतु चौदा ही विषम संख्या आहे का? तर नाही, चौदा ही समसंख्या विद्यार्थी मित्रांनो, काय समसंख्या आहे, चौदा ही समसंख्या आहे, सतरासुद्धा विषम संख्या आहे आणि एकवीससुद्धा विषम विषम संख्या आहे. याचाच अर्थ या नंबर सिरीजमधून एक चौदा ही विषम सॉरी समसंख्या आहे आणि बाकी सगळ्या ह्या विषम संख्या आहेत. म्हणजेच आपलं उत्तर काय झालं, चौदा. ऑप्शन नंबर ब is right answer. ठीक आहे, नेक्स्ट बघा त्यानंतरचा प्रश्न. नंतर बघा खालील संख्या मालिकेमध्ये अजून आपल्याला ऑड वन फाईंड करायचा आहे, गलत संख्या शोधायची आहे. तर दहा, पंचवीस, पंचेचाळीस, चौपन्न, साठ, पंच्याहत्तर आणि ऐंशी, एटी. ठीक आहे, तर बघा या ठिकाणी काय आहे, दहा, पंचवीस, पंचेचाळीस, चौपन्न, साठ, पंच्याहत्तर आणि ऐंशी. या ठिकाणी सुद्धा आपल्याला विचार करावा लागेल विद्यार्थी मित्रांनो. कोणता विचार करावा लागेल तर बघा ह्या जे दहा, दहाने दहाला जर सॉरी दहाला जर आपण आपण पाचने भाग दिला तर पूर्णपणे भाग जातो, पाच एक पाच, पाच दुने दहा. नंतर पंचवीसला सुद्धा जर आपण पाचने भाग दिला, पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस भाग जातो.
नंतर पंचेचाळीसला सुद्धा जर आपण पाचने भाग दिला बघा तर भाग जातो का? बघा पाच एक पाच, पाच नऊ पंचेचाळीस, हो भाग जातो. नंतर चौपन्न, चौपन्नला जर आपण पाचने भाग दिला भाग जातो का? पाच एक पाच नाही, दशांश चिन्ह म्हणजे पूर्णपणे भाग जात नाही. याचाच अर्थ आपलं उत्तर असेल चौपन्न. साठने बारा पंचे साठ, पंच्याहत्तरने भाग जातो का? पंच्याहत्तरला पाचने भाग जातो का? तर बघा पाच एक पाच राहिले तीन, पाच सात पस्तीस, सॉरी पाच एक पाच राहिले दोन, पाच पाच पंचवीस, पंधरा पाचशे पंच्याहत्तर आणि ऐंशीला सुद्धा भाग जातो, पाच एक पाच राहिले तीन आणि सोळा पंचे ऐंशी. ठीक आहे, म्हणजेच याचा अर्थ विद्यार्थी मित्रांनो या नंबर सिरीजमध्ये सगळ्या संख्येला पाचने भाग जातो, फक्त चौपन्न या संख्येला पाचने पूर्णपणे भाग जात नाही. म्हणून आपलं उत्तर काय असेल? Fifty four, option number A अ. ठीक आहे, नेक्स्ट बघा. नंतर आहे खालील संख्या मालिकेमध्ये गलत संख्या शोधा. ऑड वन तेच विषम संख्या किंवा ऑड वन फाईंड करायचं आपल्याला. सहा, नऊ, पंधरा, एकवीस, चोवीस, अठ्ठावीस आणि तीस या नंबर सिरीजमधून एक संख्या गलत असेल तीच आपल्याला फाइंड करायची आहे. ठीक आहे, तर बघा काय फरक काढू आपण. सहामधून जर बघा नऊमधून जर सहा वजा केले विद्यार्थी मित्रांनो किंवा नाही, आपल्याला फरक नाही काढावा लागेल, आपला एक सिम्पल आहे, या ठिकाणी सिम्पल करू. या ठिकाणी आपण तीनने फरक देऊ, म्हणजे तीनने भाग देऊ. नऊ आणि सहामधून जर फरक काढला तीन, तर तीनने आपण जर भाग दिला, तीनने सहाला भाग दिला तर पूर्णपणे भाग जातो का बघा. तीन दुने सहा, तीन तिरी नऊ, तीन पाचवी पंधरा, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस आणि तीन दहावे तीस. म्हणजेच याचा अर्थ तीनने पूर्णपणे भाग दि गेलेला आहे. फक्त अठ्ठावीस ही अशी संख्या आहे ज्याला भाग जात नाही, भाग जात नाही, तीनने पूर्णपणे भाग जात नाही. ठीक आहे, बाकी संख्ये संख्यांना तीनने पूर्णपणे भाग गेला, परंतु अठ्ठावीस संख्येला तीनने पूर्णपणे भाग जात नाही. याचाच अर्थ आपलं उत्तर काय असेल? अठ्ठावीस, ऑप्शन नंबर अ. ठीक आहे, ओके, नेक्स्ट बघा. त्यानंतरचा प्रश्न आहे आपला, खालील संख्या मालिकेमध्ये गलत संख्या शोधा. ठीक आहे, बघा दोन, पाच, दहा, सतरा, सव्वीस, सदतीस, पन्नास आणि चौसष्ट. तर आपल्याला गलत संख्या शोधायची आहे. तर काय आता या ठिकाणी आपल्याला फरक काढावा लागेल. बघा पाचमधून जर दोन वजा केले तर मायनस तीन, दहामधून जर पाच वजा केले मायनस पाच, सतरामधून दहा वजा केले मायनस सात, सव्वीसमधून जर सतरा वजा केले मायनस काय होणार, काय होणार मायनस मायनस अकरा. ठीक आहे, म्हणजे बघा हे एक सिरीज चाललेली आहे. विषम संख्या आपल्याला या ठिकाणी दिसत आहे तीन, पाच, सात, अकरा. ठीक आहे, विषम नाही, मूळ संख्या आपण याला म्हणतो. मूळ संख्या, मूळ संख्या म्हणजे काय, तर ज्या संख्येला त्या संख्येनेच भाग जातो, ज्या संख्येला फक्त त्या संख्येनेच भाग जातो त्याला मूळ संख्या म्हणतात. या ठिकाणी आपल्याला मूळ संख्या दिसत आहे. नंतर बघा सदतीसमधून जर आपण सव्वीस वजा केले विद्यार्थी मित्रांनो तर काय असणार, सदतीसमधून सव्वीस वजा वजा केले मायनस तेरा आणि नंबर. नंतर बघा पन्नासमधून जर आपण सदतीस वजा केले तर काय उरणार बघा, तीन हातचा एक तेरा, म्हणजेच या ठिकाणी तेरा तेरा डबल आलेला आहे. ठीक आहे, म्हणजेच याचा अर्थ आपलं गलत काय होणार बघा. ठीक आहे, पन्नासमधून जर आपण तेरा वजा सदतीस वजा केले, दहातून सात काढले तीन, हातचा एक, तीन आणि एक चार, तेरा, म्हणजेच आपलं उत्तर होणार पन्नास. ठीक आहे, या ठिकाणी गलत काय, फिफ्टी गलत आहे, ऑप्शन नंबर क. ओके, त्यानंतरच बघा आता बघा होमवर्क दिलेला आहे. होमवर्क, हे होमवर्क तुम्हाला करायचं आहे आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी हे होमवर्क सॉल्व करून देणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर बघा जे आपण संख्या मालिका घेतली होती, हे होमवर्क आहे, हे ऑड गलत संख्येमधलं आहे आणि हे प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी काय येणार याच्यावरचं होमवर्क आहे. ठीक आहे, हे तुम्हाला सॉल्व करायचं आहे आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण हे होमवर्क सॉल्व करूया. त्यानंतर बघा आता आपण कालच्या व्हिडिओमध्ये अल्फाबेट सिरीज घेतली होती, त्याच्यामध्ये मी काही होमवर्क दिलं होतं ते आज आपण सॉल्व करूया. तर बघा त्याच्यामध्ये पहिला प्रश्न काय होता, तर इंग्रजी वर्णमाला मालिकेतील डावीकडून सतरावे अक्षर, डावीकडून आपल्याला सतरावे अक्षर घ्यायचं आहे. तर तुम्हाला काय करायचं काय करायचं आहे, ए बी सी डी लिहायचे आहे. ए बी सी डी झेडपर्यंत लिहावी लागेल. त्याच्यानंतर इकडली बाजू काय होणार आणि इकडली बाजू काय होणार ते आपल्याला फाईंड करायचं आहे. तर इकडली बाजू होणार डावी आणि इकडली बाजू होणार उजवी. ठीक आहे, तर मग सतरावे अक्षर आपल्याला शोधा शोधावे लागेल डावीकडून. तर डावीकडून सतरावे अक्षर कोणते येते, तर बघा कोणते येणार सतरावे अक्षर, तर सतरा क्यू येणार. ठीक आहे, मी ए बी सी डी लिहिलेली आहे पेजवर. क्यू हे आपलं डावीकडून सतरावं अक्षर येणार. त्याच्यानंतर काय म्हटलं आहे, सतराव्या अक्षराच्या डावीकडे सातवे अक्षर म्हणजे क्यूकडे, क्यूच्या डावीकडे सातवे अक्षर कोणते येणार, क्यूच्या डावीकडे सातवे अक्षर, मग इकडे अजून डावीकडे मोजायचं आहे तर काय येणार, जे येणार. तर आपलं उत्तर काय होणार, जे. काय होणार, जे, ऑप्शन नंबर अ. त्यानंतरचा प्रश्न दुसरा बघा, डावीकडून अठराव्या अक्षराच्या उजवीकडील सहावे अक्षर कोणते, सेम प्रश्न आहे. आता आपल्याला तेच करावं लागेल, ए बी सी डी पूर्ण झेडपर्यंत लिहायची, नंतर इकडली बाजू आणि इकडली बाजू. ठीक आहे, ही डावी बाजू आणि उजवी बाजू.
नंतर आपल्याला डावीकडून अठरावे अक्षर शोधायचे आहे. डावीकडून अठरावे अक्षर येणार आर. मग आरच्या उजवीकडे सहावे अक्षर शोधायचे आहे. तर आज आरच्या उजवीकडे सहावे अक्षर कोणते होणार? तर एक्स होणार विद्यार्थी मित्रांनो. कोणते होणार? एक्स. तर आपलं उत्तर होणार ऑप्शन नंबर अ, इकडलं. ठीक आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या प्रश्नांची जर पी डी एफ पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती पी डी एफ डाउनलोड करू शकता.